महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. मी कोमल सूर्यवंशी, जनतेचा जाहीरनामा या कार्यक्रमातर्फे लोकांना निवडणुकीबद्दल काय वाटतं, लोकांच्या समस्या, त्यांची मतं, निवडणुकीबद्दलचे त्यांचे विचार आणि त्यांचा कौल जाणून घेणार आहोत. आता आपण आला आहोत चेंबूरच्या फेमस भट विश्रांतीगृहात. सामान्य लोकांना काय वाटतं निवडणुकांबद्दल, जाणूया त्यांच्या प्रतिक्रिया. ही मिसळ खूप फेमस आहे. तुम्ही प्रत्येक वेळी येता की पहिल्यांदाच आलाय का?
कधी कधी इकडे चेंबूरला आल्याच्या नंतर दुपारच्या वेळेत या हॉटेलला आवर्जून भेट देऊ आणि तिथे मिसळ खातो.
अवघ्या 2-3 दिवसातच इथे मतदान होणार आहे. निवडणुकीबद्दल काय वाटतं?
निवडणुकीबद्दल काय चांगलं वातावरण आहे. शिवसेना भारतीय जनता पार्टीचं RPI चांगल्या पद्धतीने सीट निवडून येतात, तशा पद्धतीने कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत.
नेता कसा असावा?
नेता पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांसारखा असावा.
उद्धव साहेबांसारखा असावा. मग नेमके कोणते गुण उद्धव साहेबांसारखे असावे त्याच्यामध्ये?
उद्धव साहेबांकडे सध्या म्हणजे खूप पद्धतीचे गुण आहेत त्यांच्यामध्ये, कुठलाच कमी आहे अशातला नाही. संयमी आहे, शांत आहेत आणि चांगल्या पद्धतीने ते निर्णय घेतात. त्यांनी शिवसेना वाढवण्याचंच काम केलेलं आहे.
मोदींबद्दल काय वाटतं?
हा, modi सारखा देशाला पंतप्रधान असावा, जेणेकरून ते ह्या देशाकडे दुसरे कोणाची कानी नजर करून बघायची हिंमत नाही झाली पाहिजे, अशा पद्धतीचं त्यांचं नेतृत्व आहे. आणि परत एकदा modi या देशाचे पंतप्रधान व्हावे अशी आपली
महागाई वाढली आहे, काय वाटतं?
महागाई तर महागाई वाढतच राहणार आहे. महागाईला कोणीच कंट्रोल करू शकत नाही, परंतु भारतीय जनता पार्टीचं शिवसेनेचं सरकार आलं तर महागाईवरती पण नियंत्रण राहील. 5 वर्षात काहीच करू शकत नाही. यांनी 50 ते 60 वर्ष राज्य केले, त्याच्यामध्ये ते काय करू शकले नाहीत काँग्रेसवाले. तेच भारतीय जनता पार्टी शिवसेनेने करू अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करेल. त्याचा गाजावाजा भाजप तशा पद्धतीने झालेला आहे, परंतु हे काँग्रेसला मान्यच नाही आहे. congress त्याचा उलटा प्रचार करतो.
पाहूयात इतरांची काही मतं. राज्यात लोकशाही आहे की हुकुमशाही?
सध्या असं वातावरण दिसतंय की हुकुमशाही.
हुकुमशाही वाटतंय का?
त्याच्यामध्ये मोदी सरकार आहे, याच्यामध्ये सगळीकडे दिसतंय की जाती जातीवर हा प्रकार चालतो. सध्या तर असं वाटतं मोदी सरकारला जर त्यांना जर वाटत असेल की आपल्याला मतं द्यावी, तर राजसाहेबांनी जे प्रश्न उपस्थित केले त्याचं त्यांनी उत्तर द्यावं असं मी म्हणतो.
सरकार म्हणजे जातीपातीचा खेळ असं वाटतं.
हां, हे सध्याचं वातावरण हेच आहे.
सामान्य माणसाचे काय हाल होत आहेत?
सध्या रोजगाराचा तर मेन प्रश्न आहे. रोजगारावरती त्यांनी लक्ष केंद्रित करावं हे असं सर्वसामान्यांना वाटतं.
हॉटेलमध्ये आलेल्या युवांकडे आपण वळणार आहोत. निवडणुकीबद्दल काय वाटतं?
निवडणूक हा खूप मोठा प्रश्न येतो जेव्हा युवाकडे पाहिलं जातं तेव्हा. मी एवढंच सांगणार की जो युवा युवांसाठी कामं करणार त्यांना मत जाणार. बाकी काही नाही.
मी असं ऐकलं की तुमचं पहिलं मत आहे. पहिलं मत, मतदानाचा दिवस म्हणजे मज्जा, मस्ती, मौज असं पाहिलं जातं. तुम्हाला काय वाटतं?
माझ्यासाठी मज्जा, मस्ती, मौज हा प्रश्न नाही आहे, पण पहिला प्रश्न मी पहिल्यांदा देते तर मला असं तरी वाटतं की पहिल्यांदा मत देते तर माझा एक मत खूपच अनमोल आहे आणि ते प्रॉपर एखाद्या पार्टीला गेला पाहिजे. ती पार्टी कुठलीही असू दे, पण जो पार्टी माझ्या एरियामध्ये किंवा for our country, for our state, which country will be doing the best, I will be giving my vote to them.
हॉटेलच्या मॅनेजरला विचारूया त्यांचं मत. नमस्कार सर, मिसळ खूप फेमस आहे, पण मिसळची तर्री एक्स्ट्रा मागितली की पैसेही एक्स्ट्रा द्यावे लागतात का?
महागाई आहे सर.
कशामुळे झाली महागाई?
उत्पादन कमी, खर्च जास्त, त्याच्यामुळं महागाई वाढलेली आहे.
त्याला पार्श्वभूमी निवडणुकीची आहे की इतर कशाची?
निवडणुकी सांगता येणार नाही. प्रत्येकचा खर्च वाढत चाललेला आहे आणि मेहनत कमी आहे. माणसांची मेहनत कमी आहे. पहिला मेहनत जास्त होती, आता खर्च जास्त आहे.
लोकांच्या मध्ये modi आले महागाई आली, काय वाटतं?
नाही नाही, असं काही नाही आहे. modi आल्यामुळंच फक्त महागाई वाढली असं काय नाही. उलट modi आल्यामुळे चांगल्या गोष्टी झालेल्या आहेत.
राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष आहेत, विचारूया त्यांचं मत. निवडणुकींबद्दल काय वाटतंय अध्यक्षाच्या दृष्टिकोनातून?
आता ही जी निवडणूक आहे ती खूप अटीतटीची आहे, परंतु मोदीची हवा आता गेलेली आहे, पहिल्यासारखी हवा राहिलेली नाही. आणि मोदींनी जे काय जुमलेबाजी केलेली आहे, लोकांना फसवणूक केलेली आहे, 15 लाख देणार, नोकऱ्या देणार, आणखी काय शेतकऱ्यांचे आश्वासन आहेत ते त्यांनी पूर्ण नाही केलेले आहे. त्यामुळे भाजपला खूप मोठा धोका होण्याची शक्यता आहे. भाजपचं आता सरकार काही येणार नाही आणि लोकांची फसवणूक झाल्यामुळे लोक खूप नाराज आहेत, शेतकरीही खूप नाराज आहेत. लोक शेतकऱ्याच्या बी मालाला हमीभाव देतो बोलले, शेतकऱ्यांना पैसे देतो बोलले, शेतकऱ्यांचे काही समस्या सोडवतो बोलले, त्यांनी 5 वर्षात काही केलेलं नाही. त्यामुळे भाजप हा जुमलेबाजी पक्ष, भाजपच्या कुठल्याही गोष्टीवर लोकांनी विश्वास ठेवू नये आणि ह्याच्या पुढे भाजप सोडून इतर पक्षांना त्यांनी मतदान करावं आणि congress ला बहुमताने विजय करावा.
राष्ट्रवादीचा नेता निवडून यावा असं जर वाटत असेल तर तो का निवडून यावा आणि तो कोणती आश्वासनं जनतेला देऊ शकतो?
राष्ट्रवादीने आतापर्यंत जी आश्वासन दिलेली आहेत ती जवळजवळ पूर्ण केलेली आहेत आणि जे आता bjp काम करते ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्यामध्ये ती कामं सुरू झालेली आहेत आणि ती कामं BJPनी आणि शिवसेनेनी ही आता हे अंमलात आणून का चालू केलेली आहेत. जे आता करतायत ते आमची राष्ट्रवादी आणि काँग्रेसचीच कामं आहेत.
सामान्य माणसांच्या अनेक समस्या आहेत, त्या समस्यांना खऱ्या प्रकारे राष्ट्रवादी उचलू शकेल का?
हो, निश्चित. तर आजचे दिन लाएंगे बोले 5 वर्षात तर आणलं नाही. जे आजचे दिन लोकांचे होते ते सुद्धा त्यांनी खराब केलेले आहेत आणि खराब दिन आएंगे असं बोललं असं तर चाललं असतं.
खराब दिन आएंगे अशी आश्वासनं मोदींनी द्यायला हवी होती असं सरांचं मत आहे.
नमस्कार, आपण जाणून घेऊया सामान्य जनतेच्या निवडणुकीबद्दल त्यांचं मत काय.
निवडणुकीबद्दल काय, bjp गव्हर्नमेंटकडनं आम्हाला काय आश्वासन जे भेटलेले ते काय पूर्ण झालेच नाही आहे. सगळे त्या लोकांनी आम्हाला जनतेला लुटलं, अक्षरशः लुटून टाकलं जनतेला. आता काय congress शिवाय पर्याय नाही जनतेला.
तुम्हाला काय वाटतं, आता हे सरकार बदलावं की परत तेच सरकार यावं, त्यावर तुमचं मत काय?
100% बदल झाला पाहिजे, 100% बदल झाला पाहिजे, सरकार गेली पाहिजे. हे सरकार काय कामाचं नाही.
तुमच्याबद्दल भविष्यात त्यांनी कोणत्या, म्हणजे जे सरकार येईल आता भविष्यात, तर त्यांनी कोणत्या बदल सामान्यांसाठी केले पाहिजे, जे फायदे सामान्यांसाठी पोहोचतील काय, तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं?
पहिला तर शेतकऱ्या लोकांना हमी भाव भेटला पाहिजे. दुसरी बात, बेरोजगार लोकांना काम भेटलं पाहिजे. तिसरी बात, महाराष्ट्रावरती जो कर्ज झालेला आहे ते क्लिअर झालं पाहिजे. आणि गाव साईडला बऱ्याचशा योजना अपुरे राहिले तर पूर्ण करल्या पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, आता आपल्या देशात सध्या चालू आहे ती लोकशाही आहे की हुकुमशाही, तुमचं मत काय?
हुकुमशाही, हुकुमशाही, 101% हुकुमशाही, हुकुमशाही.
आपण आज सध्या आलोय चहाच्या टपरीवरती, इथल्या जनतेकडून election बद्दल त्यांचं मत काय जाणून घेऊया.
election एक ऐसी चीज़ होती है, हर 5 साल में आती है और वोट देना हमारा अधिकार है। नेता लोग 5 साल हमारे पर राज करते हैं, हम एक दिन तो अपना कम से कम अपना अधिकार का प्रयोग करें और सही आदमी को चुने जिससे देश का विकास हो, सबका विकास।
आपको क्या लगता है कौन सी पार्टी अभी इस election में आनी चाहिए?
कोई फिक्स तो ऐसा नहीं बता सकते कौन सी पार्टी आएगी, बट ज़्यादा से ज़्यादा लगता है जैसे कि modi जी का आ सकता है, modi जी का आ सकता है। मेजोरिटी मिले ना मिले वो तो अलग की बात है, बट modi जी जैसा काम किए हैं, आगे फ्यूचर में भी वैसा करेंगे, ऐसा उम्मीद करते हुए ज़्यादा ज़्यादा
मतलब आपको लग रहा है कि modi जी ने अच्छा काम किया है?
अच्छा काम किया।
तर यांनी आपलं मत सांगितलं आणि यांना असं वाटतं की परत पुढच्या 5 सुद्धा modi सरकार द्यावं, त्यांनी काही चांगली कामं केली त्यांच्या मते त्यांना modi सरकार हवं. चालतं आता आपण आता पुढे आलो आहेत, एक काका आपल्याला रस्ते काका भेटले, त्यांना आपण विचारलं निवडणुकीबद्दल त्यांचं मत काय, त्यांना निवडणूक ते कोणत्या दृष्टिकोनातून निवडणुकीकडे बघतात आणि ते त्यांचं मतदान किती श्रेष्ठ आहे हे त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आता आपला इथे भाजपचं काम चांगलं आहे आणि नरेंद्र मोदी जरा चांगला काम करतोय. एवढा वर्ष काय झालं नव्हता पाकिस्तानमध्ये, आतंकवादचं हे झालं, त्यांनी सगळं करून दाखवलं. म्हणजे अजून ते हे सरकार आलं तर आपल्याला चांगलं आहे.
म्हणजे तुमच्या मते modi सरकार यावं असं तुम्हाला वाटतं?
modi सरकार आली तर चांगलं आहे.
ठीक आहे, तर यांच्यामध्ये यांना असं वाटतं की परत modi सरकारच यावं, तेच आपला विकास घडवू शकतं असं त्यांना वाटतं. चालता चालता आता आपण आलो आहे पेट्रोल पंपावरती. त्याबद्दल पेट्रोल पंपावरती लोकांना त्यांचं election बद्दल, निवडणुकीबद्दल त्यांचं मत काय, आता आपण जाणून घेऊया थोडक्यात. आपको क्या लगता है इस election के बारे में, आपकी राय क्या है?
जहाँ तक मुझे जानते narendra modi का वोट देना।
आपको लगता है narendra modi को वोट देना चाहिए, मतलब आपको पसंद है
जी हाँ, उन्होंने बहुत कुछ किया है जो congress ने नहीं किया, उसके बस की बात नहीं है।
वो? मतलब आपको लगता है congress ने कुछ नहीं किया है, modi ने बहुत बहुत कुछ किया. तो आप बताओ modi ने क्या किया है जो आपको पसंद है?
अभी देखिए, लोन वगैरह लेना हो, जैसे हम लोग घर खरीदते हैं, आजकल हर कोई घर खरीद, मैं खुद घर खरीदा हूँ, 2.5 लाख का लोन बनाया उसका, कोई भी घर लो 2.5 लाख का फर्स्ट का लोन होता है। और नगर पालिका में कुछ भी काम है, अभी हर जगह करप्शन बंद हो गया, सबसे बड़ी बात, आप करप्शन नहीं कर सकते। थोड़े में भी पैसा, अगर पगार कम है ना, उसमें भी आप चल सकते हैं। congress में कैसा है, कुछ भी काम है पैसा देना पड़ता है। congress चोर है और हमेशा चोर ही रहेगा वो। modi चोर नहीं है, सीधा बोलता है, सुखी रहता है। सीधा जाओगे तो सही है, टेढ़ा मेढ़ा जाओगे तो प्रॉब्लम करता है।
म्हणजे यांनी डायरेक्ट congress वरती असा आरोप केला की congress चोर आहे, परंतु modi चोर नाहीये. तर यांना असं वाटतं की modi सरकार परत यावं. तो आपको आप कन्फर्म है की modi सरकार फिर से आएगा?
आना ही है उसको, वो आएगा ही। किसान लोगों के लिए उसने क्या नहीं किया, रत्नागिरी में ये सब जगह में जाके देखिए क्या नहीं हुआ है, क्या नहीं किया। और modi congress ने क्या किया बताइए आप?
तर त्यांच्यामध्ये असं त्यांचं म्हणणं आहे की modi सरकारने एवढे सारे कामं केलेत की पुन्हा तेच निवडून येतील असं त्यांचं मत आहे. तर congressने काहीच केलं नाही असं त्यांचं मत सुद्धा आहे, परंतु त्यांना असं वाटतं की modi सरकारच परत यावं. तो मतलब आप आपका वोट modi सरकार को देंगे?
कंफर्म modi को ही जाएगा मेरा वोट।
तर त्यांनी असं पण सांगितलं की त्यांचं वोट फक्त modi सरकारला जाईल आणि त्यांना त्यांचं काम भरपूर भावतंय आणि त्यांना पसंत आहे आणि modi सरकारच परत येईल असं त्यांचं मत आहे.
आता आपण आलो आहे पेट्रोल पंपाजवळ. रिक्षाची एवढी गर्दी आहे. आता आपण एका सामान्य जनता म्हणजे रिक्षा चालक हेही एक सामान्य माणूस आहे, त्यांच्या आपण मतांचा बघूया की निवडणुकीच्या काळात ते कोणाला मतदान करतील आणि त्यांना कोण पाहिजे आहे, नेमकं हे जाणून घेऊया. नेता कसा असावा,
नेता असावा modi सारखा.
का modi सारखाच असावा असं तुम्हाला वाटतं?
ते म्हणजे कसं आहे, डॅशिंग काय म्हणतात त्याला, एक जिगरवाला नाही त्याच्यामुळे
त्यांचं काय असं आहे की डॅशिंग सारखं तुम्हाला असं वाटतं?
त्यांनी आता दाखवलं ना ते, त्यांनी आता दाखवलं ना की पाकिस्तानमध्ये कसं काय, त्याच्यामुळे ते यावं.
तुम्हाला
आणि शिवाय करायला कसं आम्ही गेलो भाड्याने रिक्षा चालवतो, त्याच्यामुळे आम्हाला
मोदीच, मग तुम्हाला मोदीच पाहिजे. तुम्ही कोणाला वोट कराल? का तुम्हाला मोदीच पाहिजे?
त्याच्यामुळे आम्हाला फायदा झाला ना, रिक्षा भेटला, आज रोजगार भेटला आम्हाला,
धन्यवाद. त्यांचं असं मत आहे की आम्हाला मोदीच पाहिजे, त्यांच्यामुळे आमच्या रोजगाराच्या संधी प्राप्त झालेल्या आहेत.
परमिट भेटला, स्वतःचा रिक्षा झाला.
त्यांना परमिट, त्यांचं मत आहे की आम्हाला स्वतःची रिक्षा, स्वतःचा हक्क गाजवता आला, त्यांना परमिट हे साधन मिळालं, परमिट मिळून ते आता स्वतःची रिक्षा चालवत आहेत. नेता कसा असावा?
आपला नेता चांगला असावा.
म्हणजे एक चांगला शिकलेला सुशिक्षित माणूस हवा.
म्हणजे याचा अर्थ आता modi आले तर हे शिकलेले नाहीयेत का?
नाही नाही, तो modi जरी शिकलेले असतील पण मोदीचं काम मला नाही आवडलं.
मग कोणतं सरकार यावं असं तुम्हाला वाटतं?
वंचित बहुजन आघाडी.
का? कारण
कारण का या देशाला प्रकाश आंबेडकरांची खरोखर गरज आहे.
लोकशाही आहे की हुकुमशाही?
बघायला गेलं तर हुकुमशाही वाटत नाही, लोकशाही वाटत नाही, हुकुमशाहीच वाटते. कारण की जेमतेम बघायला गेलं तर लोकशाही असती तर गरीब मेले नसते. आज modi सरकार आहे, गरीब लोक मरतात. पैसेवाले तर त्यांच्या हिशोबाने जगतात, त्यांच्याकडे पैसा आहे, GST भर सगळं. पण जे लोकल बिझनेस आहेत, छोटे मोठे बिझनेस, ते आज बंद झाले. स्मॉल स्केल इंडस्ट्री बोलाल तर तुम्हाला चांगलं माहिती आहे, जेव्हा modi सरकार नवीन आलं होतं तेव्हा 300हून जास्त कंपन्या बंद होत्या, असं काहीतरी चाललं होतं.
अरे पंत्यात
पण हे कोणी विचार केला का की छोट्या कंपन्यांना चालवायला त्यांची किती मेहनत लागते?
modi चायवाला होता, तुझ्या हातात चाय आहे, देना चाय पे चर्चा.
आज त्यांच्याकडे समजा काय नसेल, तुम्ही त्या 300 कंपन्यांना त्या गोष्टी उपलब्ध करून देणं गरजेचं होतं.
अरे
पण त्या केलं का? नाही केलं. त्यांनी काय केलं, त्यांच्याकडे जे नाही बंद करा कंपनी, ते देणं गरजेचं होतं त्यांनी, पण तसं नाही केलं.
चाय पे चर्चा नाही का? आता चहाचा ग्लास आहे ना हातात.
त्या गोष्टी करणं गरजेचं होतं. आणि मी असं वाईट नाही म्हणत, कुठली पण पार्टी येऊ द्या, कुठला पण नेता येऊ द्या, ते modi सरकार असू द्या, congress असू द्या, पण प्रत्येक गोष्टीत गरिबांची मदत झाली पाहिजे.
जाऊ दे,
आज लोकांना खोल्या नाही किंवा झोपडपट्टीत राहतात.
माझे डोकं बरोबर नाही रे आता सध्या, काहीतरी उलट पुलट येईल, गडबड होईल.
आज फक्त जिथं ब्रिज बनतात किंवा काय मोनोरेल बनतात, त्याच्या खाली जेवढे झोपडपट्ट्या आहेत त्याच फक्त तोडल्या जातात आणि त्यांना कुठेतरी लांब ठेवलं जातं. पण असं कोण विचार करतं का नेता येऊन की ज्या झोपडपट्ट्या आहेत ऑलरेडी ज्या ठिकाणी, तिथं जो कुठला पण ब्रिज नसू द्या किंवा कुठला प्लान नसू द्या, पण त्या झोपडपट्ट्याचं पुनर्निर्माण होतं का? नाही होत.
तुम्हाला काय वाटतं कोणता नेता निवडून यावा?
एवढा कुठलाही नेता निवडून आला तरी सामान्य माणसाची कामं होत नाहीत. आलं का लक्षात? फक्त निवडून येण्यापुरते ते आश्वासनं देतात आणि नंतर विसरून जातात.
चेंबूरचे तुमचे नवी मुंबईमध्ये तुम्ही राहता तर तुमच्या समस्या काय आहेत?
समस्या तशा भरपूर आहेत. सामान्य युवकांना काम नाही आहे, झोपडपट्ट्यांचा प्रश्न आहे, साफसफाई म्युन्सिपाल्टीची कामं बरोबर नाही आहे, समस्या भरपूर आहे. ट्रॅफिकचे आहे, रेल्वेचे आहे, सगळ्या समस्या आहेत.
यांचं असं मत आहे कोणतं सरकार आल्यावर बदल येतील?
कसं आहे, सरकार कुठलंही येऊ द्या, त्यांनी मनापासून काम केलं पाहिजे. मोदींनी 5 वर्ष सरकार चालवलं, पण त्यांच्या ह्याच्यातून सामान्य माणसाचं भलं झालेलं असं काही वाटत नाही, दिसण्यातच येत नाही.
यांचं असं मत आहे की बेरोजगारी वाढली आहे, वाहतुकीची दळणवळण वाढली, त्याच्यामुळे narendra modi हा नेता मला नकोच, मुळीच नको.
आता निवडणुका या तोंडावरतीच आलेल्या आहेत. सामान्य जनतेचे आपण प्रश्न, त्यांच्या इच्छा, आकांक्षा, आवडीनिवडी यांच्यावरती आपण चर्चा करूया. तुम्हाला नेता हा कसा असला पाहिजे असं वाटतं?
प्रश्न तर लहानपणापासून मी स्वतःला विचारतोय की कसं असलं पाहिजे. आम्ही निबंधात लिहायचो, आमचा नेता असं आम्ही लिहायचो, पण आता थोडंसं कन्सेप्ट म्हणता येणार आहे की काहीतरी आपलं म्हणणं किंवा विचार असं म्हणता येणार आहे की ते आधुनिकीकरण किंवा मॉडर्नायझेशनमध्ये थोडासा कन्वर्ट होत चाललेलं आहे. मला असं वाटतं की एक नेता असं असला पाहिजे की जो स्वतःचा विचार न करता एक म्हणजे मनुष्य या म्हणजे या आवश्यकतांच्या आणि बाकी सगळ्या म्हणजे जे सामाजिक परिवर्तनाचा म्हणजे तो विचार केला पाहिजे नेत्याने. म्हणजे त्यांचा कन्सेप्टच तसा आहे. आता गेल्या 50-60 वर्षात आपलं भारताने खूप काय इम्प्रुव्हमेंट केलेली आहे. म्हणजे आपण खूप काय म्हणजे इंटरनॅशनली म्हणजे आंतरराष्ट्रीय ह्या स्तरावरती आपण खूप काही म्हणजे अचीव केलेलं आहे. म्हणजे परमाणू बॉम्ब म्हणा किंवा आता जसं लेटेस्ट स्ट्राईक झालेलं आहे आपलं, ड्रोन स्ट्राईक झाले. म्हणजे आपण लोकांना हे ह्या जे आपण 70 वर्षात केलंय, लोकांनी 400 म्हणजे बाकीच्या देशांनी 400 वर्षात पण नाही केलेलं. आपण जे इम्प्रुव्हमेंट केलेली हे 60 वर्षाचीच आहे फक्त. म्हणजे आपल्याकडे टॅलेंटची काही कमी नाही आहे. म्हणजे जे काही आपल्याकडे टॅलेंट आहे, जे काही आपल्याकडे म्हणजे आपण म्हणू शकतो की ती प्रतिभा आहे, ते आपलं ते खूप लोकांकडे नाही आहे, म्हणजे खूप देशांकडे नाही आहे. आपण ह्या सगळ्या गोष्टींचा आपण आपल्याही देशाबद्दल विचार केला तर म्हणजे आपल्या या देशाचं काहीतरी चांगलं पुढे होऊ शकतं. नेत्यांचं म्हणणं असं आहे, नेत्याबद्दल म्हणण्याचा उद्देश असा आहे की जे मुद्दे 5 वर्ष आधी होते ते कुठे ना कुठे त्याचे अर्ध्यापेक्षा जास्त मुद्दे अजूनही तसेच आहेत. प्रॉब्लेम असा आहे की जो नेता आहे तो प्रॉब्लेमला किंवा मुद्द्यांना संपवत नाही, तो मुद्द्यांना तसंच म्हणजे स्पेअर ठेवतो, म्हणजे सांभाळून ठेवतो. का? कारण आपण 5 वर्षात परत या मुद्द्यावरती आपण कामं करू शकतो किंवा याच्यावरती आपण वोट मागू शकतो.
कामं करू.
हे मुद्दे ते जाणून बुजून किंवा मला असं वाटतं कुठे ना कुठे ते त्यांना ते मुद्दे संपवायचे नाही. जसं काश्मीरचा मुद्दा आहे,
राजकारण हे चालूच ठेवायचंय,
राजकारण हे चालूच ठेवायचं आहे, कारण मुद्दे संपले तर मग मॅनिफेस्टो संपणार, मॅनिफेस्टो संपणार, मग तुमचे काय ते आपण बोलतो घोषणापत्र मध्ये काय टाकणार ते, तर मग घोषणापत्र मध्ये टाकायला काहीतरी असलं पाहिजे ना.
संपले राजकारणच बंद होत.
तर दिल्लीमध्ये सात मेट्रो सुरू झाली, पण आपल्याकडे अजून 4 वर्षापासून फक्त चालूच आहे.
म्हणजे तुम्हाला थोडक्यात असं सांगायचंय की राजकारणासाठी ते लोक समस्या या सोडवू शकत नाही.
सोडू शकत नाहीये, सोडू शकतात, पण त्यांना इच्छा नाही किंवा त्यांना मॅनिफेस्टो किंवा घोषणापत्र त्यांना तसंच ठेवायचं आहे. म्हणजे ते मुद्दे तसेच त्यांनी बोलतो ना सॉलिड ठेवायचे, म्हणजे त्यांना ते एकदम लाईव्ह ठेवायचे, म्हणून ते त्या मुद्दे सॉल्व्ह करायला ते मागत नाही असं आहे.
मला असं वाटतं. आणि नेत्यांनी म्हणून काय केलं पाहिजे की आपण जसं आता एका गावात मी आता बाईटमध्ये न्यूजमध्ये मी पाहिलंय की त्यांनी सांगितलं रोड नाही तो वोट नाही. म्हणजे आपण अशा पद्धतीने आपण वोट ठेवू शकतो, सब्जेक्ट टू ठेवू शकतो की जर रोड असणार तर वोट मिळणार, नाही तर आमच्याकडे वोट मागायला येऊ नका. मग आमच्याकडे नोटा आहे, नोटा म्हणजे ते आपण जे नोटा टाईप करतो ना, नो वोट, त्याच्यावरती आपण टाईप करू शकतो. कारण मला असं वाटतं की एक मुद्दा असा आहे की जर आपण एखाद्या मुद्द्यावरती आपण एखाद्या नेत्याला वोट देतोय आणि तो या मुद्द्याला जो संपवत नाहीये, थोडक्यात म्हणजे त्याची संपवायची वृत्तीच नाहीये, तर आपण त्याला वोट का देऊ? मग आपण त्याला हे करू शकतो की बाबा मागच्या election मध्ये जेव्हा तुम्ही लोकसभेचा जेव्हा आले होते तेव्हा तुम्ही या मुद्द्यावरती बोलले होते, आता हा मुद्दा सॉल्व्ह झालेला नाही अजूनपर्यंत. मग या मुद्द्याला आता सॉल्व्ह करण्यासाठी काय करणार? आधी या मुद्द्याला संपवा किंवा तुम्ही आम्हाला जे मॅनिफेस्टोमध्ये घोषणापत्रामध्ये तुम्ही आव्हान दिलं होतं की बाबा आम्ही हे तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार किंवा या समस्याचं आम्ही निवारण काहीतरी काढणार, तर त्याचा निवारण आधी काढा, तेव्हा आम्ही तुम्हाला वोट देऊ शकतो, असा सब्जेक्टिव्ह ठेवायचं. पण आपला प्रॉब्लेम तोच आहे की सर्व एकत्र येत नाहीये. मग कुठे ना कुठे पार्टीचा जो त्याला माहिती आहे की पार्टी सगळ्या पार्टी आता प्रॅक्टिकल झालेत, लोक प्रॅक्टिकल झालेत, त्यांना सगळे सवलती मिळतात. election आले म्हणजे त्यांना असं वाटतं फायदा घ्या, सगळ्या पार्टीचा फायदा घ्या. पण आपला फायदा करण्याबाबतीत ते लोक काय करतात की जे मेन मुळाचे जे मुद्दे आहेत किंवा जे प्रॉब्लेम्स आहेत ते तसेच राहतात. आपल्याला आज आपले खिशे भरले म्हणजे झालं, संपलं, आपल्याला मुद्दे संपवायचे नाहीये. लोक पण अशी झाली, लोकांची पण वृत्ती तशी नाही की आपला आम्हाला एक लोकशाही किंवा समाजसेवासाठी ते काय करतही नाही, ते विचार करत नाही. असं मला असं वाटतं की नेत्यांनी ते तसा विचार केला पाहिजे.
यांचं असं मत आहे की ते लोक फक्त त्यांची समस्या सोडवायचं काही घेत नाही, फक्त आपल्याला सांगतात की नोट मिळेल तरच वोट मिळेल, वोट करा असंही सांगतात, असं यांचं मत आहे. धन्यवाद.
घेतल्या सामान्यांच्या समस्या, त्यांची मतं.
तर लोकांना त्यांचा नेता कसा हवा, त्यांना निवडणुकीबद्दल काय वाटतं, त्यांची पहिली आपण युवांना विचारलं, आपण वयस्कर लोकांना विचारलं, सामान्य जनतेला विचारलं, त्यांना निवडणुकीबद्दल काय वाटतं, त्यांची सरकार आता येणारं सरकार कसं असावं, हे आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. धन्यवाद.